Kamthi येथील ड्रॅगन पॅलेसच्या अगदी समोरच्या बाजूला हे आंबेडकर स्मारक या ठिकाणी बनलेलं आहे, आपण बघत आहोत. आणि आपल्या धम्मसहलीतील सर्व हे उपासक हे आंबेडकर स्मारक बघण्यासाठी या ठिकाणी आतमध्ये प्रवेश केलेला आहे. या ठिकाणी अशोक स्तंभ या ठिकाणी स्थापित केलेला आहे आणि हा स्तूप आहे आणि आंबेडकर स्मारक आहे. आंबेडकर स्मारकाच्या अगदी समोरच हा अशोक स्तंभ या ठिकाणी स्थापित केलेला आहे आणि या ठिकाणी बुद्धभूमी मावसाळ्यावरून निघालेली ही धार्मिक धम्मसहल आज कामठी येथील ड्रॅगन पॅलेस बुद्धविहाराच्या अगदी समोर हे आंबेडकर स्मारक आहे. या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणावर बौद्ध जनसमुदाय या ठिकाणी बघण्यासाठी येत असतात. हा स्तूप अतिशय भव्य दिव्य हा स्तूप आहे. अतिशय सुंदर हा परिसर, हा स्तूप आहे, आंबेडकर स्मारक.
जायचं ना पाहायला. अजून पाहायला जायचं दिसू झालं. पुढे ते ते मंदिर ते ते येतं दिसतं की ते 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 पुढचं समोरचं ते भारी मंदिर आहे. ते मंदिर पाहायसारखं आहे अक्का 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 ते मंदिर पाहायसारखं आहे. पाहिलं पण मग असं पाहायसारखं आहे ते मंदिर.